मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कास धरणापासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या फळणी तालुका जावळी गावाच्या हद्दीतील झाडीत एका तरुणाचा संशयास्पद मृतदेह आढळून आला. संबंधित तरुणाच्या तोंडातून आणि नाकातून रक्तस्राव झाला असल्याचं दिसून आलं. त्याचा खून झाला की नैसर्गिक मृत्यू हे शवविच्छेदन अहवालानंतरच समोर येणार असल्याचे मेढा पोलिसांनी सांगितले. संजय शेलार असे मृत तरुणाचं नाव आहे. जागतिक वारसा स्थळ असलेल्या कास पुष्प पठार आणि धरणापासून काही अंतरावर फाळणी हे गाव लागते. या गावामध्ये हद्दीत अंधारी बस स्टॉप आहे. या थांब्याच्या एस वळणाच्या खालील बाजूस असलेल्या झाडीत काही नागरिकांना गुरुवारी सकाळी एका तरुणाचा मृतदेह निदर्शनास आला. माहिती मिळताच मेढा आणि सातारा तालुका पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जागेवरच पंचनामा केल्यानंतर तरुणाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. त्याच्या गळ्यावर काही खुणा दिसत असल्याचे काही प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतरच नेमके कारण समोर येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. मेढा पोलीस ठाण्यात या घटनेची अद्याप नोंद झाली नव्हती. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.